हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे आपल्या घरातली अशी एक वस्तू, ती कोणत्या दिशेला लावायची आहे, त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आपली नांदणार आहे, कारण ती वस्तू आपल्या खूप जवळची असणार आहे. रोजच्या रोज आपण त्या वस्तूपासून सुरुवात करत असतो. तर चला पाहूया ही माहिती. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला अजिबात विसरायचं. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भीती. आपण ही कविता तर पाहिलीच आहे आणि या कवितेच्या ओळी आपण सार्थ करण्यासाठीच आपण आपल्या घरामध्ये खूप असे आटोक्याचे आपण प्रयत्न करत असतो, खूप कष्ट करत असतो. आपल्या घरामध्ये छान छान अशा वस्तू आपण घरामध्ये ठेवत असतो. अनेक वस्तू आपण आपल्या आपल्या मनाजवळच्या म्हणजे आपल्या ज्या आठवणीच्या वस्तू असतात आणि काही वस्तू आपण गरजेच्या म्हणून आपल्या घरामध्ये आपण ठेवत असतो. काही गोष्टी आपण हौस म्हणून आपल्या घरामध्ये आपण आणत असतो. पण अनेक गोष्टींपैकी आपल्याला आणखी एक वस्तू अशी आहे की ती म्हणजे आपल्याला घड्याळ. तर घड्याळ आपल्याला कोणत्या दिशेला लावायचे आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घड्याळ ही अनेक रंगाची असते, प्रकाराची असते, आकाराची असते, कारण वेगवेगळ्या डिझाईनची असते. आणि ही जी घड्याळ आहे ती मोबाईलपासून ते हातावरल्या घड्याळीपासून ती भिंतीवरल्या घड्याळीपर्यंत अनेक प्रकारची ती घड्याळ आपल्या घरामध्ये असत असते. म्हणून आता काही जण त्या हातावरची जे घड्याळ वापरतात ते आता थोडे जास्त आता ते वापरत नाहीत, कारण की आता आपल्या घरामध्ये आपली जी भिंतीवरली जे घड्याळ असते तिला पण जास्त आता वापरत नाही, कारण सगळ्यांकडेच मोबाईल झालेला आहे आणि त्या मोबाईलमधूनच आपण घडीवर टाईम आपण बघत असतो. आता घरातली जी भिंतीवरली जे घड्याळ असते त्या घड्याळाचं आपण वास्तुशास्त्रानुसार आपण काही अशी दिशा पाहणार आहोत, ती त्या दिशेला लावल्याने आपल्या घरामध्ये छान असा सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात नांदणार आहे. तर फक्त वेळ पाहण्यासाठी आपण घड्याळाची आपण निर्मिती करण्यात आलेली आहे, कारण दिवसाचा कोणताही प्रहाराचे तासामध्ये रूपांतर करून त्याप्रमाणे जीवन आपण व्यतीत आपण करत असतो. अगदी सगळ्याच गोष्टी आपल्या घड्याळाच्याच काट्याप्रमाणे चालत असतात, कारण आपण वेळ पाहूनच सर्व गोष्टी आपण करत असतो. तर या वेळेप्रमाणे जर आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, संसारामध्ये जर काही वाईट गोष्टी जर घडल्या तर आपण म्हणतो वेळ वाईट होता, माझा काळ वाईट होता, माझी ती वेळ आलेली नव्हती. आपण असंच म्हणत असतो. कोणती गोष्ट आपल्याला घ्यायची असेल तर माझी वेळ आलेली नाही, माझा टाईम आलेला नाही, आपण असंच म्हणत असतो. पण वास्तुशास्त्रात पण काही नियम आहेत त्या गोष्टींचे, त्याचं आपल्याला पालन करायचं असतं आणि आपल्या जीवनामधलं वेळाची घड्याळ आपल्याला छान ठिकाणी ठेवून आपल्याला आपल्या जीवनातला सुधार आपल्याला करू. आता पहा, सर्वप्रथम आपल्याला कोणत्या दिशेला घडी लावायची नाही, कारण तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही अगदी त्या दिशेची घड्याळ पटकन आपल्याला काढून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर दक्षिण दिशा, तर घड्याळ कधीही आपल्याला दक्षिण दिशेला लावायची नाही, कारण दक्षिण दिशा जी आहे ती घड्याळ लावल्यास आपल्या घरामध्ये आपलं लक्ष कारण दक्षिण दिशेलाच कायम आपलं केंद्रित होत असे, कारण जेव्हा आपण टाईम बघत असतो तेव्हा आपण दक्षिण दिशेकडे बघत असतो. मग तेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असतात, आपल्या घरामध्ये ऊर्जा आपल्या घरात नाही, वाईट ऊर्जा आपल्या घरात नांदत असते. म्हणून त्या दिशेला आपल्याला घड्याळ लावायची नाही, कारण दक्षिण दिशा ही आपल्याला पितरांची दिशा आपण मानत असतो. म्हणून त्या दिशेला आपल्याला जास्त करून घड्याळ लावलं की जास्त लक्ष आपलं त्या दिशेला जातं ना, म्हणून आपल्याला त्या दिशेला आपल्याला बिलकुलही घड्याळ आपल्याला लावायचं नाही. आता पहा, काही जण बेडरूममध्ये पण घड्याळ लावतात, हॉलमध्ये पण लावतात, कोणाकोणाची तर किचनमध्ये सुद्धा घड्याळ असते टाईम पाहण्यासाठी.
तर अशा प्रकारे हर एक ठिकाणी घड्याळ असतेच. तर आपल्याला ही घड्याळ पाहण्यासाठी, आपला टाईम पाहण्यासाठी आपण उदाहरणामध्ये आपण बसचा टाईम पाहत असतो, आपल्या ट्रेनचा टाईम पाहत असतो, आपल्या मुलांच्या बसचा टाईम पाहत असतो, मुलांच्या शाळेचा टाईम पाहत असतो, आपल्या जीवनातला टाईम आपण पाहूनच करतो. दिवसभराचे कामं, हे काम 10ला झालं, हे काम 12ला झालं, अशा प्रकारे आपला हे जे वेळेचं घड्याळ जे आहे ते म्हणून आपल्याला दक्षिण दिशेला आपल्याला लावायचं नाही, कारण वारंवार आपल्याला त्या दिशेला आपल्याला पाहायला येते, पाहायला लागते ना घड्याळ जर दक्षिण दिशेला असले तर. म्हणून त्याच्याने आपल्या घरामध्ये नुकसान आपल्याला दरवेळेस नुकसान आपल्याला सोसावे लागते. मग आपण या दिशेला जर घड्याळ लावले तर उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच आपल्याला घड्याळ लावायचे आहे. कोणती दिशा लावायची आहे? उत्तर, पूर्व आणि पश्चिम दिशा, दक्षिण दिशेला लावायची नाही. तर बघा आता पूर्व दिशेला लावल्याने आपल्या घरामध्ये काय होत असतं, तर या दिशेला आपल्याला घड्याळ लावल्याने सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये नांदते, आपल्या घरात सुख समृद्धी आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते. आणि उत्तर दिशेला जेव्हा आपण घड्याळ लावतो तेव्हा या दिशेला घड्याळ आपल्या घरामध्ये संपत्ती आणि समृद्धीची वाढ होते, कारण ही कुबेरांची दिशा असते. जी उत्तर दिशा असते ना ती आपल्या कुबेर देवतांची दिशा असते, म्हणून आपल्याला त्या दिशेला घड्याळ लावायचं आहे. जर शक्य नसेल तुम्हाला पूर्व दिशेला उत्तर दिशेला लावणं शक्य नसेल, त्या भिंतीकडे तुम्हाला सामान दुसरंच आहे तर तुम्हाला तिकडे जागा नाही लावायला, तर तुम्ही पश्चिम दिशेला लावू शकता. त्याच्याने पण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा नांदायला सुरुवात होते. पण जेव्हा तुम्ही दुकानात घड्याळ लावता, तुमच्या जिथे बिझनेस आहे, दुकान आहे, तिथं तुम्ही जेव्हा घड्याळ लावता ना तिथे तुम्हाला फक्त उत्तर दिशेलाच घड्याळ लावायचे आहे. तिथे कुबेर देवताचा वास असतो उत्तर दिशेला, म्हणून त्या दिशेलाच आपल्याला घड्याळ लावायचे आहे. काही जणांच्या घरात प्रवेश करतानाच त्यांची घड्याळ ही समोरच असते, तर आपल्याला तशी पण आपल्याला घड्याळ लावायची नाही, कारण त्याच्याने सुद्धा आपल्या घरात समस्यामध्ये म्हणजे वाढ होऊ शकते, समस्या आपल्या घरामध्ये निर्माण होऊ शकतात. याचा आर्थिक आघाडीवरही त्याचा आपला परिणाम दिसून येतो. आता बघा जे घडीचा टाईम असतो, टायमिंग करेक्ट टायमिंग आपल्याला लावायचं नाही. उदाहरणार्थ 12 वाजले किंवा 1 वाजला, करेक्ट 1 वाजला असा आपल्याला घड्याळाचा टाईम बिलकुल आपल्याला करायचा नाही. तर 1 किंवा 2 मिनिटांनी पुढं किंवा मागे आपली घड्याळ असली पाहिजे, कारण त्याचा म्हणजे आपण जे करेक्ट टाईम करतो ना तेव्हा आपल्या जीवनामध्ये खूप असे निगेटिव्ह भाव, म्हणजे आपल्या घरामध्ये खूप समस्या येत असतात. म्हणून आपलं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं, म्हणून तुमची घड्याळ जी आहे थोडी पुढे किंवा थोडी मागे 1-2 मिनिटाचा फरक आपल्याला तिथे आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे तंतोतंत आपल्याला घड्याळाचा वेळ आपल्याला तिथे ठेवायचा नाही, कारण वाईट बाधा पण आपल्या घरामध्ये तसं जर केलं तर आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. जर तुम्ही जर करेक्ट टाईम जर ठेवलं तर, असं केलं तर आपल्या घरामध्ये जेवढं आपण कष्ट करतो, जेवढी मेहनत करतो, तेवढं आपल्या घरामध्ये जेव्हा मेहनतीप्रमाणे आपल्या घरात पैसा येणार नाही, अनेक आपल्या घरामध्ये समस्या निर्माण होतील, नातेसंबंध आपले तणावात जाऊ शकतील. अशा प्रकारे हे घड्याळ जे आहे ते असं करेक्ट टायमाला आपल्याला ठेवायचं नाही. तर आपल्याला बंद पडलेली घड्याळ बिलकुल घरात ठेवायची नाही. बंद पडलेली जर घड्याळ असेल तर ते लगेच त्याला आपले सेल बदलून घ्यायचे किंवा लगेच ती दुरुस्तीला आपल्याला टाकायची आहे, दुरुस्त लगेच आपल्याला ती घड्याळ करून घ्यायची आहे. तर खराब झालेली घड्याळ असेल तर लगेच दुरुस्त करून घ्यायचं आहे. बंद पडलेली घड्याळ आपल्या घरात ठेवायची नाही, कारण धन प्रवाह आपला रोखून ठेवते ती घड्याळ जी आहे ते. बघा घड्याळापासून किती काय काय आपलं नुकसान होते, किती चांगलं होते, दोन्ही प्रकार आपल्या इथं आहेत. तर आपण चांगल्या दिशेला ठेवलं तर चांगलं होते, जर वाईट दिशेला तर वाईट होत असते. म्हणून आपल्याला घड्याळ कधीही लावताना भिंतीवर आपल्या दिशा निवडूनच घड्याळ लावायचे, त्याच्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सुख, शांती, समृद्धी आपल्या घरात नांदायला सुरुवात होते. चला तर मग आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. श्री स्वामी समर्थ.